Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
Phaltan तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 8 जागांपैकी शिवसेनेने 5 जागा जिंकत तालुक्यावर वर्चस्व सिद्ध केले, तर पंचायत समितीच्या 16 जागांपैकी 8 जागा शिवसेनेने जिंकल्या व उर्वरित 8 जागा भाजप राष्ट्रवादीने जिंकल्या आहेत. यामध्ये भाजपा 5 व राष्ट्रवादी काँग्रेसच्या 3 जागांचा समावेश आहे. जिल्हा परिषद तरडगाव गटामध्ये शिवसेनेचे गिरीश सुदाम बनकर, साखरवाडी पिंपळवाडी गटामध्ये शिवसेनेच्या रुपाली लक्ष्मण सरगर, विडणी गटामध्ये शिवसेनेच्या ज्योती गौतम मोरे, गुणवरे गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऋतुजा अभिजित जगताप, बरड गटात शिवसेनेच्या वैशाली संदीप कांबळे, कोळकी गटामध्ये शिवसेनेचे सह्याद्रीभैया चिमणराव कदम, वाठार निंबाळकर गटामध्ये भाजपाचे विष्णू किसन लोखंडे, तर हिंगणगाव गटामध्ये भाजपाच्या ॲडव्होकेट किरण निलेश नलवडे या विजयी झाल्या आहेत. पंचायत समिती पाडेगाव गणामध्ये शिवसेनेचे राहुल दादा सोनरुटे, तरडगाव गणामध्ये शिवसेनेच्या योगिता दीपक गायकवाड या विजयी झाल्या आहेत. पंचायत समिती साखरवाडी पिंपळवाडी गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शिवांजली विक्रमसिंह भोसले, तर सस्तेवाडी गणामध्ये शिवसेनेचे गणेश मल्हारी तांबे हे विजयी झाले आहेत. पंचायत समिती सांगवी गणामध्ये शिवसेनेच्या सौ पुष्पा रामचंद्र चोपडे, तर विडणी गणामध्ये भाजपाचे सचिन गजानन अभंग हे विजयी झाले आहेत. पंचायत समिती गुणवरे गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वनिता धनाजी आढाव, तर आसू गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय रघुनाथ पवार हे विजयी झाले आहेत. पंचायत समिती बरड गणामध्ये शिवसेनेच्या आटोळे स्वाती हनुमान, तर दुधेबावी गणामध्ये शिवसेनेच्या सौ विजया हनुमंत सोनवलकर या विजयी झाल्या आहेत. पंचायत समिती कोळकी गणामध्ये भाजपाचे विकास अशोक नाळे, तर जाधववाडी गणामध्ये शिवसेनेचे अमोल दशरथ सस्ते हे विजयी झाले आहेत. पंचायत समिती वाठार निंबाळकर गणामध्ये भाजपाच्या शुभांगी तुकाराम शिंदे, तर सुरवडी गणामध्ये धनंजय प्रल्हादराव साळुंके पाटील हे विजयी झाले आहेत. पंचायत समिती सासवड गणामध्ये शिवसेनेचे संतोष अंकुश कारंडे, तर हिंगणगाव गणामध्ये भाजपाच्या सौ सीमा सुरेश भोईटे या विजयी झाल्या आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.